हम्म, मौसूद जिभेवर विरघळणारा आंब्याचा केक. जराही मैदा नाही बरं का, संपूर्णपणे रव्याचा केला आहे. चहासोबत खायला सुद्धा भारी लागतो, करायला एकदम सोपा आहे. एकदा केला ना दोन तीन दिवस टिकतो. कोल्हापुरी भाषेत म्हणाल ना तर नाथ खुळा केक तयार झालाय. आंब्याचा सीझन आहे, एकदा तरी करायलाच पाहिजे. रेसिपी शिकायची आहे तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करतोय जाळीदार लुसलुशीत अजिबात चिकट न होणारा आंब्याचा केक. कुठंही मैदा वापरायचा नाहीये, संपूर्णपणे रवा वापरून आपण हा आंब्याचा केक करतोय. आंब्याचा सीझन आला की आपण किती पदार्थ करतो, मग एकदा केक पण झालाच पाहिजे, हो की नाही? तर जराही मैदा वापरायचा नाही. आणि तुम्हालाही माहिती आहे Sarita's Kitchen म्हणजे अचूक प्रमाणात परफेक्ट रेसिपी ज्या तुम्ही पहिल्या प्रयत्नात करू शकता, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. तर आंब्याचा केक करण्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी सांगते. आंबा केक करण्यासाठी आपण घेतला एक कप आंब्याचा गर, सव्वा कप रवा, अर्धा कप दूध, अर्धा कप तेल, अर्धा कप किंवा आवडीप्रमाणे पिठी साखर, दोन टेबलस्पून मिल्क पावडर, एक टीस्पून बेकिंग पावडर, अर्धा टीस्पून बेकिंग सोडा, एक टीस्पून व्हिनेगर आणि थोडेसे किसलेले पिस्ते. तर सगळ्यात पहिल्यांदा मिक्सिंग बोलमध्ये घेऊयात दूध आणि व्हिनेगर. व्हिनेगर नसेल तर चमचाभर लिंबाचा रस घालायचा. याला आपण मिक्स करूयात आणि पाच मिनिटांसाठी असंच ठेवून देऊ. तर पाच मिनिट ठेवून दिलं, दूध आपलं थोडं फाटल्यासारखं झालंय. आता यामध्ये घालायचे तेल. तेलाऐवजी तुम्ही तूप वापरलं तरी चालेल, एवढंच प्रमाण घ्यायचं, फक्त तूप पातळ करून मोजायचं. पिठी साखर घालायची. पिठी साखरेचं प्रमाणसुद्धा आंब्याच्या गोडीवर कमी जास्त करू शकता. आता याला दोन मिनिटांसाठी चांगलं फेटूयात, म्हणजे साखरेतल्या गुठळ्या मोडल्या जातील आणि तेलही याच्यामध्ये चांगलं एकजीव होईल. याला आपण चांगलं मिक्स केलं. आता यामध्ये जाईल आंब्याचा गर. आंब्याचा गर तुम्ही पाहिजे तर मिक्सरमधून फिरवून पण वापरू शकता. चांगला पुसून घ्यायचा गर, हापूस आंब्याचा ना महाग आहे तोपर्यंत वाया नको घालवायला. तर आंब्याचा गर छान असा पुसून घेतला. आता याला दोन तीन मिनिटं चांगलं फेटून घ्यायचं आहे. तुम्ही जर मिक्सरमधून काढताय तर इतकं फेटण्याची गरज नाही, पण मी फक्त असं हाताने पिळून रस काढलाय, त्यामुळे चांगलं फेटून घेते, म्हणजे मग सगळं छान एकजीव होईल आणि गरसुद्धा चांगला मौसूद होईल. आता यामध्ये घालूयात मिल्क पावडर. दोन तीन मिनिटं चांगलं फेटून घेतलं आणि बारीक रवा. जर तुमच्याकडे बारीक रवा नाही, जाड रवा आहे तर त्याला सरळ तुम्ही मिक्सरमधनं फिरवून वापरू शकता. आता याला चांगलं मिक्स करूया.
तर याला आपण चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आता याच्यावर झाकून याला पंधरा ते वीस मिनिटं भिजू द्यायचं. तर रवा भिजायला ठेवून पंधरा मिनिट झालेली आहेत. आता आपण केक करायला घेतोय, त्याच्या आधी या एक ही माझी केकचीच कढई आहे बरं का, त्यामुळे काळी झाली तर काही म्हणू नका. <laughs> तर याच्यामध्ये मी काय केलं आहे, एक रिंग ठेवलेली आहे, याच्यावर झाकण ठेवून याला पाच मिनटं गरम करायला ठेवू. आणि त्याचबरोबर ज्या डब्यात किंवा ज्या भांड्यामध्ये आपल्याला केक करायचा आहे त्याला एकतर तेल पुसून घ्यायचं किंवा बटर पेपर लावायचं. मी बटर पेपर लावून घेतला आहे. ही तयारी आपल्याला आधीच करायची. तर आता हे रवा बघा अगदी छान भिजलेला आहे. मगाशी जरा पातळ दिसत होतं, आता थोडंसं घट्ट झालं आहे, कारण रवा पाणी ओढून घेतो ना, त्यामुळं. याच्यात दूध पाणी वगैरे घालण्याची गरज नाही, कारण इतकं जे काही प्रमाण वापरलं आहे ना ते अगदी बरोबर आहे. आता यामध्ये घालायची आहे बेकिंग पावडर, बेकिंग सोडा म्हणजे आपला खाण्याचा सोडा, थोडेसे किसलेले पिस्ते घातले. आता याला मिक्स करूया. सोडा आणि बेकिंग पावडर चांगली एकजीव करायची, म्हणजे मग केक सगळीकडनं एकसारखा फुगतो. तर याला चांगलं मिक्स करून घेतलं. आता ज्या टीनमध्ये आपण केक बेक करणार आहोत त्यामध्ये याला ओतून घ्यायचं आहे. सगळं मिश्रण यामध्ये काढलं, याला थोडंसं सेट करायचं. आता वरून मी थोडेसे पिस्ते किसलेले ते टाकून घेते. आता याला कढईमध्ये बेक करायला ठेवू. हा आपण कढईमध्ये करतोय. जर तुम्हाला अव्हनमध्ये करायचं असेल तर अव्हन पाच मिनिट आधी प्रीहीट करून घ्या आणि त्यानंतर एकशे ऐंशी डिग्रीला त्याला साधारण एक तीस ते पस्तीस मिनिटांसाठी बेक करायला ठेवा. तरीसुद्धा एक वीस पंचवीस मिनिट झाले की एकदा चेक करायचं की केक कसा झालेला आहे आणि त्याप्रमाणे तुम्ही टायमिंग कमी जास्त करू शकता. तर इकडे कढई पण गरम झाली आहे, त्यामध्ये केकचा डबा ठेवायचा. सावकाश ठेवा कारण कढई खूप गरम असते. याच्यावर ठेवायचं आहे झाकण आणि गॅस एकदम कमी करायचा आणि याला साधारण तीस ते चाळीस मिनिटांसाठी मंद आचेवर बेक करायचं. तर जवळपास चाळीस मिनिट झालेली आहेत, आपण याला चेक करूया. तसं तर मी चेक करून बघितलं आहे पण तुम्हाला दाखवते. तर हे बघा, टूथपिक याच्यामध्ये बरोबर मधोमध रोवायची, कारण मध्ये जरा लवकर फुगल्यासारखं होतं ना, शिजत नाही. आणि हे बघा, हे व्यवस्थित शिजलेलं आहे कारण मिश्रण ओलं लागत नाही आहे. कडेला पण एकदा थोडंसं रोवून बघू, कारण कधी कधी कडेला कच्चा असू शकतो. सगळीकडून केक बेक झालेला आहे. गॅस बंद करायचा आणि याला बाहेर काढून पूर्ण गार होऊन द्यायचं. याच्या कडा पहिल्यांदा मोकळा करूया आणि याला काढून घेऊ. बटर पेपर आपोआपच याला चिकटून राहिला आहे. आणि हे बघा काय भारी रंग आला आहे, तुम्हाला दिसत असेल हो की नाही? येस. आता कट करूया. वा, तुम्हाला कळतंय का काय सुंदर रंगावर आपला केक तयार झाला आहे. मस्त दिसतोय ना, एकदम मौसूद, जाळीदार आणि हलका फुलका.
तर अशा प्रकारे आपला आंब्याचा केक तयार झाला आहे. काय दिसतोय बघा ना, कसला मस्त रंग आलाय, किती छान असा तो छान असा सोनेरी तांबूस तपकिरी रंगावर आपला केक तयार झालाय. इथं सांगितलेलं प्रमाण जर तुम्ही घेतलं आणि इथं सांगितलेल्या टिप्स वापरल्या तर तुम्ही सुद्धा उत्तम असा रवा मँगो केक करू शकता. करायला किती सोपा आहे तुम्हाला माहितीच आहे, अगदी मोजकं साहित्य लागतं, नेहमीच्या केकला लागतं तेच साहित्य, फक्त तुम्ही आंबा कोणता वापरताय याच्यावर त्याचं थोडीशी चव बदलू शकते. तर तुम्ही सुद्धा ही केकची रेसिपी जरूर करून बघा. आंब्याचा सीझन आहे, एकदा केला ना मी सांगते सीझन संपेपर्यंत तुम्ही सारखं सारखं कराल याची शंभर टक्के खात्री. करून बघा, कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.